नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत Winsdom IAS आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अर्थात यूट्यूब चॅनलवरती. माझा आवाज वगैरे सर्वांना नक्कीच व्यवस्थित ऐकू येत असेल, सोबतच स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल. ऑल क्लिअर आहे?
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं.
ओके, चला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. जास्त फॉर्मॅलिटी न करता, जास्त विलंब न करता डिस्कशनला सुरू करूया. आले का सगळेजण? आपला लेक्चर मित्रांनो वेळेवरती सुरू होत असतो शार्प दररोज 5 वाजता आणि 1 तारखेपासून म्हणजे 1 ऑक्टोबरपासून आपला जो डेली इव्हनिंगचा करंट अफेअरचा जो लेक्चर आहे दैनंदिन चालू घडामोडीचा, तो लेक्चर आपण 1 ऑक्टोबरपासून शिफ्ट करतोय सकाळी बरोबर 8 वाजता पूर्वीसारखा. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जे सकाळी आपण 8 वाजता रेग्युलर लेक्चर घेत होतो त्या धर्तीवरती दररोज इथून पुढे म्हणजे आता लगेचच नाही, 1 ऑक्टोबरपासून 8 वाजता आपला लेक्चर सुरू होणार आहे. ठीक आहे, हा एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन सर्वांनी लक्षात घ्या. सुरू करूया आजचा महत्त्वपूर्ण असा इन्फॉर्मेशन. करंट अफेअरचा दैनंदिन चालू घडामोडीचा विश्लेषणात्मक लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सोबतच या लेक्चरमध्ये आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये दररोज चालू घडामोडीचा अभ्यास करत असतो. ठीक आहे, तर जाणून घेऊया आजच्या सेशनमधल्या पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन. नुकताच चर्चेत असणारा परमरुद्र बद्दल योग्य विधाने ओळखायचं आहे. टायपिंग मिस्टेक झाला माझ्याकडनं, चुकून विषाने झालाय, तर या ठिकाणी विधाने पाहिजे होता. म्हणजे एकूण 4 विधानापैकी आपल्याला बरोबर विधान, योग्य विधान शोधायचं आहे. पहिला विधान काय सांगतो बघा, परमरुद्र हे centre for development of advanced computing म्हणजे सिडॅकने विकसित केलेला सुपर कॉम्प्युटर आहे. परमरुद्र काय? हा एक सुपर कॉम्प्युटर आहे, पण सिडॅकने विकसित केला आहे का हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. दुसरा स्टेटमेंट बघा, अर्का आणि अरुणिका हे सिडॅकद्वारे हवामानविषयक अनुप्रयोगासाठी विकसित करण्यात आलेले उच्च कार्यक्षमता संगणक आहेत. ठीक आहे, पर्याय क्रमांक तिसरा, वरील पर्याय 1 आणि 2 दोन्ही काय आहेत, योग्य आहेत. आणि पर्याय क्रमांक चौथा, वरीलपैकी एकही नाही आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक दुसरा दोन्ही विधानं काय आहेत, अगदी बरोबर आहेत. आता या न्यूजचा भाग म्हणून आपल्याला परमरुद्र समजून घेणं गरजेचं आहे आणि अर्का आणि अरुणिका हे पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. शॉर्टमध्ये एवढंच इन्फॉर्मेशन लक्षात घ्या, परमरुद्र, अर्का आणि अरुणिका हे सर्व सिडॅकने विकसित केलेले आहेत. त्यांची रचना आणि डेव्हलपमेंट कुणी केलेले आहे, सिडॅक या संस्थेने केलेले आहे. मित्रांनो या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 26 सप्टेंबर 2024ला एकूण 3 परमरुद्र सुपर कम्प्युटर आणि दोन उच्च कार्यक्षमता संगणकीय प्रणाली, ठीक आहे, काय केलेले आहेत, त्याचं राष्ट्राला लोकार्पण केलेलं आहे, राईट. तर याच न्यूजचा भाग म्हणून आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून परमरुद्र सुपर कम्प्युटरबद्दल कंप्लीट माहिती, त्यानंतरनं उच्च कार्यक्षमता संगणक प्रणालीबद्दल आणि त्यानंतरनं राष्ट्रीय सुपर कम्प्युटिंग मिशन अंतर्गत हे सुपर कम्प्युटर म्हणजेच परमरुद्र, अर्का आणि अरुणिका विकसित करण्यात आलेत. म्हणून आपण राष्ट्रीय सुपर कम्प्युटिंग मिशन काय आहे, त्यानंतर सुपर कम्प्युटर म्हणजे काय, त्याचा स्पीड कसा मोजला जातो, हे सगळे मुद्दे आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे ॲप्लिकेशनवरती. ठीक आहे, याच न्यूजचा भाग म्हणून तयार होणारे संभाव्य प्रश्न बघूया. लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी राष्ट्राला समर्पित केलेले परमरुद्र सुपर कम्प्युटर नुकताच कोणत्या संस्थेमध्ये बसवण्यात आलेले आहेत? म्हणजे एकूण तीन संस्थेमध्ये तीन सुपर कम्प्युटर बसवण्यात आले आहेत. पहिला म्हणजे जायंट मीटर रेडिओ टेलिस्कोप पुणे या ठिकाणी असणारा, दुसरा म्हणजे दिल्लीमधील इंटर युनिव्हर्सिटी एक्सिलेटर या ठिकाणी आणि तिसरा म्हणजे कोलकातामधील SN Bose centre Kolkata या ठिकाणी. ह्या तीन महत्त्वपूर्ण असे सुपर कम्प्युटर ज्याचं नाव आहे परमरुद्र बसवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, याच न्यूजवरती तयार होणारे पुढचे प्रश्न, भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटर मिशन सुरू केले आहे? तर 2015मध्ये केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने संयुक्तपणे हे उपक्रम किंवा मिशन सुरू केलेले आहे. त्यानंतर याच न्यूजवरती तयार होणारा संभाव्य चालू घडामोडीचा चौथा प्रश्न लक्षात घ्या, राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटिंग मिशन कोणत्या संस्थेकडून राबवली जाते किंवा कोणती संस्था त्याची अंमलबजावणी करते असा प्रश्न विचारू शकतात. तर बघा, centre for development of advanced computing म्हणजेच सिडॅक पुण्यामधील आणि दुसरा म्हणजे Indian Institute of Science Bengaluru या संस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटिंग मिशनची अंमलबजावणी केली जाते, राबवली जाते. ठीक आहे, त्यानंतर जाणून घेऊया पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पाचवा क्वेश्चन, कोणत्या दिवशी जगभरामध्ये मित्रांनो माझ्याकडे एक मिस्टेक झालाय प्रश्न तयार करत असताना, म्हणजे प्रश्न हा आहे की ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स, म्हणजे थोडंसं टायपिंग मिस्टेक झालाय, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स म्हणजे थोडंसं करेक्शन करून घ्या. ठीक आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स क्वेश्चन पाचवा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दरवर्षी म्हणजे कुणाकडून तयार केला जातो किंवा जाहीर केला जातो, कुणाकडून जाहीर केला जातो असा हा क्वेश्चन आहे. केला जातो. थोडंसं वेळेअभावी घाई गडबडीमध्ये क्वेश्चन व्यवस्थित माझ्याकडनं टाईप करणं झाला नाही आहे, थोडंसं मिस्टेक झालेलं आहे, करेक्शन करून घ्या. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स कुणाकडून जाहीर केला जातो? चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. पर्याय क्रमांक पहिला जागतिक बौद्धिक संपदा संघटना, पर्याय क्रमांक दुसरा जागतिक व्यापार संघटना, पर्याय क्रमांक तिसरा जागतिक आरोग्य संघटना, पर्याय क्रमांक चौथा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक पहिला जागतिक बौद्धिक संपदा संघटनेकडून दरवर्षी ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स जाहीर केला जातो. नुकताच या इंडेक्समध्ये म्हणजेच 2024च्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा रँकिंग जो आहे, क्रमांक आहे तो 39वा क्रमांकावरती आहे. म्हणजे 2023च्या आवृत्तीमध्ये ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक 40वा होता. ठीक आहे, आता एक स्थानाने काय झालेलं आहे, सुधारणा झालेली आहे आणि भारताचा क्रमांक 39वा आलेला आहे. ठीक आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मधील जगभरातील एकूण 133 देशांचा मिळून हा इंडेक्स तयार करण्यात आला आहे. हा इंडेक्स कोणाकडून तयार केला जातो? जागतिक बौद्धिक संपदा संघटनेकडून हा इंडेक्स तयार केला जातो. कोणता इंडेक्स? ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स, हे लक्षात घ्या. नुकताच जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने 26 सप्टेंबर 2024ला 17वी आवृत्ती असणारी ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स काय केलेला आहे, जाहीर केलेला आहे मित्रांनो. तर या इंडेक्समध्ये पहिल्या क्रमांकावरती स्वित्झर्लंड या देशाचा समावेश होतो, दुसऱ्या क्रमांकावरती स्वीडन या देशाचा समावेश होतो, तिसऱ्या क्रमांकावरती युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका अर्थात USAचा समावेश होतो, चौथ्या क्रमांकावरती सिंगापूर या देशाचा समावेश होतो, पाचव्या क्रमांकावरती युनायटेड किंगडमचा समावेश होतो. ठीक आहे, आणि याच इंडेक्समध्ये सर्वात शेवटी म्हणजे 133व्या क्रमांकावरती अंगोला या देशाचा समावेश होतो. ठीक आहे, म्हणजे टॉपमध्ये कोणता देश आहे? स्वित्झर्लंड. आणि सर्वात शेवटी ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये कोणत्या देशाचा क्रमांक लागतो? अंगोला या देशाचा यामध्ये समावेश होतो. आणि भारताचा क्रमांक या इंडेक्समध्ये कितवा आहे? 39वा भारताचा क्रमांक आहे, हे देखील सर्वांनी लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो 2015मध्ये भारताचा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये 81वा क्रमांक होता, म्हणजे भारताचा तब्बल 42 स्थानांनी 9 वर्षामध्ये सुधारणा झालेली आहे. म्हणजे 81 क्रमांकावरून भारताचा 39 क्रमांकावरती पोहोचलेला आहे. कशामध्ये? ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये. ठीक आहे, तर हा इंडेक्स काय आहे, इंडेक्स कसा तयार केला जातो, ह्याची सुरुवात कधीपासून केली झाली, करण्यात आलेले आहे? सगळे मुद्दे आपण डिटेलमध्ये, डिटेल एक्सप्लेनेशनच्या लेक्चरमध्ये अर्थात ॲप्लिकेशनवरती आपण बघणार आहे. ठीक आहे, कोणत्या बॅचच्या माध्यमातून? प्रहार बॅचच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर आता समजून घेऊया थोडासा जागतिक बौद्धिक संपदा संघटना किंवा वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन ह्याची स्थापना 1967 मध्ये करण्यात आलेली आहे. मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. एकूण 193 सदस्य देश आहेत मित्रांनो. कशामध्ये? जागतिक बौद्धिक संपदा संघटनेमध्ये. ठीक आहे, हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. एकंदरीत या न्यूजवरती तयार होणारे संभाव्य चालू घडामोडीशी संबंधित प्रश्न बघूया. तर बघा, 17व्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा 39वा क्रमांक आहे 133 देशामध्ये. हेच 2023 मध्ये हा क्रमांक कितवा होता? म्हणजे 2024 मध्ये हा क्रमांक 39वा आहे आणि 2023 मध्ये 40वा क्रमांक होता, हे लक्षात घ्या. 17व्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये एकूण किती देशाचा समावेश करण्यात आलेला आहे? 133 देशाचा समावेश करण्यात आलेला आहे. 17व्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावरती आहे? स्वित्झर्लंड पहिल्या क्रमांकावरती आहे. म्हणजे स्वित्झर्लंड दरवर्षी पहिल्या क्रमांकावरती असण्याची ही 14व्यांदा घडून आलेली मित्रांनो, म्हणजे सलग 14व्यांदा स्वित्झर्लंड या इंडेक्समध्ये पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे. 17व्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये कोणता देश सर्वात खालच्या क्रमांकावरती आहे? तर अंगोला 133 देशापैकी 133व्या क्रमांकावरती आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. त्यानंतर बघा, 17व्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024च्या टॉप 100 सायन्स अँड टेक्नॉलॉजी क्लस्टरमध्ये कोणत्या भारतीय क्लस्टरचा समावेश करण्यात आलेला आहे? तर बघा, जागतिक क्रमवारीमध्ये 56व्या क्रमांकावरती असणारा बंगळुरू हा भारताच्या म्हणजे भारतामध्ये पहिला क्लस्टर म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, चलो यानंतर जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन. अलीकडेच नागालँडच्या कोणत्या नदीमध्ये ग्लायटोस्टर्निन कॅटफिशची एक्सोस्टोमा सेंटियोनोए नावाची नवीन प्रजाती सापडलेली आहे? कोणत्या नदीमध्ये ही प्रजाती सापडलेली आहे? माशाची एक नवीन प्रजाती सापडलेली आहे, यावरती परीक्षेमध्ये येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात मित्रांनो. तर बघा, पर्याय क्रमांक 1 धनसिरी नदी, पर्याय क्रमांक दुसरा जुलेके नदी, पर्याय क्रमांक तिसरा तिजू नदी, पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा जुलके नदी. म्हणजे ग्लायटोस्टर्निन कॅटफिशची एक प्रजाती, त्या प्रजातीचं नाव काय? एक्सोस्टोमा सेटियो नोये, जो की नागालँडच्या बराक नदीची उपनदी असणाऱ्या जुलुके नदीमध्ये ही नवीन प्रजाती सापडलेली आहे शास्त्रज्ञांना. ठीक आहे, त्यानंतर पुढच्या न्यूजवरती आता पुढचा क्वेश्चन बघा. अलीकडेच ग्लोबल एरोस्पेस समिट 2024 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? पर्याय क्रमांक 1 कॅलिफोर्निया, पर्याय क्रमांक दुसरा नवी दिल्ली, पर्याय क्रमांक तिसरा अबुधाबी, पर्याय क्रमांक चौथा मुंबई. तर ग्लोबल एरोस्पेस समिट 2024 नुकतंच अबुधाबी या ठिकाणी याचं काय करण्यात आलं होता? आयोजन करण्यात आला होता. कोणत्या कालावधीमध्ये? 25 ते 26 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये अबुधाबी या ठिकाणी ग्लोबल एरोस्पेस समिटचं आयोजन करण्यात आलं होता. कशासाठी? ग्लोबल एरोस्पेस समिट जे आहे प्रामुख्याने एरोस्पेस, अंतराळ आणि संरक्षण क्षेत्रातील शाश्वतता आणि नवकल्पना यावरती लक्ष केंद्रित करून ह्याचं आयोजन करण्यात आला होता. म्हणजे थोडक्यात उद्दिष्ट लक्षात घ्या, जे एरोस्पेस क्षेत्र आहे, एरोस्पेस क्षेत्राशी संबंधित जे उद्योग आहे त्या उद्योगाच्या भविष्यावरती चर्चा करण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी एरोस्पेस, अंतराळ आणि संरक्षण क्षेत्रातील नेत्यांना एकत्रित आणणारा हा एक समिट म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, याचं थीम काय होता? तर एरोस्पेसमधील शाश्वतता, युवा सहभाग आणि नावीन्यता हे थीम ठेवून या समिटचं आयोजन अबुधाबी या ठिकाणी करण्यात आला होता. समजलं सर्वांना? यानंतर जाणून घेऊया पुढच्या महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पुढचा महत्त्वपूर्ण 13वा क्वेश्चन. एतूर नगरम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? कारण सध्याला एतूर नगरम वन्यजीव अभयारण्य चर्चेमध्ये आहे. मग चर्चेत असणाऱ्या अभयारण्यावरती परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न विचारू शकतात. पर्याय क्रमांक 1 केरळ, पर्याय क्रमांक दुसरा बिहार, पर्याय क्रमांक तिसरा तेलंगणा, पर्याय क्रमांक चौथा महाराष्ट्र. एतूर नगरम वन्यजीव अभयारण्य तेलंगणा राज्यातला हा एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे मित्रांनो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तिसरा तेलंगणा. तर बघा, नुकतंच तेलंगणा राज्यातला एटूर नगरम किंवा एटूर नागरम नावाचा जो वन्यजीव अभयारण्य आहे त्या अभयारण्यातील बरेचसे झाडे जे आहेत तर ते उन्मळून पडलेले आहेत, म्हणजे कोसळून पडलेले आहेत. का? कारण दुर्मिळ असा हवामानाचा जी घटना आहे त्या ठिकाणी घडून आला होता. म्हणजे चक्रीवादळसारखी दोन चक्रीवादळाची दुर्मिळ हवामानाची घटना त्या ठिकाणी घडून आल्यामुळं एतूर नगरम नावाचा जो वन्यजीव अभयारण्य आहे त्या वन्यजीव अभयारण्यातील जे झाडे आहेत मोठ्या प्रमाणात काय झाले होते, कोसळून पडले होते, उन्मळून पडले होते. त्यामुळं एतूर नगरम नावाचा किंवा एटूर नगरम नावाचा जो वन्यजीव अभयारण्य आहे तो सध्याला चर्चेमध्ये आहे. हा जो अभयारण्य आहे मित्रांनो, तेलंगणा राज्यातील मुलुगू नावाचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यात हा अभयारण्य आपल्याला बघायला मिळतो आणि प्रामुख्याने महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा या सीमेजवळ हा अभयारण्य आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे कोणत्या तीन राज्याच्या सीमारेषेजवळ हा अभयारण्य आहे? अर्थातच महाराष्ट्र, ठीक आहे, त्यानंतर छत्तीसगड, त्यानंतर तेलंगणा या तीन राज्याच्या सीमारेषेजवळ हा अभयारण्य आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, 1952 मध्ये याचा वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषणा करण्यात आला होता. त्यानंतर जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण न्यूजवरती आधारित पुढचा महत्त्वपूर्ण क्वेश्चन. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने अलीकडेच कोणत्या संस्थेसोबत climate and health solution India कॉन्क्लेव्हचे नुकतंच आयोजन करण्यात आला होता आणि त्याचं उद्घाटन करण्यात आला होता? तर बघा, पर्याय क्रमांक 1 जागतिक बँक, पर्याय क्रमांक दुसरा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, पर्याय क्रमांक तिसरा संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, पर्याय क्रमांक चौथा आशियाई विकास बँक. तर मित्रांनो, आशियाई विकास बँकच्या सहकार्याने केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने climate and health solution India कॉन्क्लेव्हचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि आशियाई विकास बँक या दोघांनी एकत्रित येऊन नवी दिल्ली या ठिकाणी हवामान आणि आरोग्य समाधान नावाचा इंडिया कॉन्क्लेव्ह सुरू केला होता. त्याचं उद्घाटन किंवा शुभारंभ करण्यात आला होता. कोणत्या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आला होता? नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आला होता. म्हणजे 2 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने हवामान बदल आणि सार्वजनिक आरोग्याच्या आव्हानावरती लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणी डिस्कशन करण्यात आला होता. म्हणजे उद्दिष्ट काय मित्रांनो या कॉन्क्लेव्हचा, तर हवामानाला अनुकूल अशी आरोग्य व्यवस्था तयार करणं हे उद्देश ठेवून या कॉन्क्लेव्हचं आयोजन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि आशियाई विकास बँक यांच्या समन्वयाने आयोजन करण्यात आला होता. क्लिअर आहे? यानंतर जाणून घेऊया पुढचा महत्त्वपूर्ण असा न्यूजवरती आधारित क्वेश्चन, म्हणजे आजच्या सेशनमधला 15वा क्वेश्चन आपण या ठिकाणी अभ्यासत आहे. जीवित पुत्रिका महोत्सव प्रामुख्याने भारताच्या कोणत्या भागामध्ये किंवा भारताच्या कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर बघा, पर्याय क्रमांक 1 उत्तर आणि पूर्व भारत, पर्याय क्रमांक दुसरा पश्चिम आणि दक्षिण भारत, पर्याय क्रमांक तिसरा मध्य भारत, पर्याय क्रमांक चौथा पश्चिम घाट. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्या, जीवित पुत्रिका महोत्सव प्रामुख्याने कोणत्या भागामध्ये भारतात साजरा केला जातो? तर भारतातील उत्तर आणि पूर्व भारतामध्ये किंवा भागामध्ये याचं आयोजन केलं जातो. तर आता का चर्चेमध्ये आहे जीवित पुत्रिका महोत्सव सध्याला? तर चर्चेत असण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, एक इन्सिडेंट, खूप मोठा इन्सिडेंट बिहारमध्ये नुकताच घडलेला आहे. म्हणजे बिहार राज्यामध्ये जीवित पुत्रिका उत्सवादरम्यान पवित्र स्नान करत असताना 37 मुलासह 46 जणांचा बुडून मृत्यू झालेला आहे मित्रांनो. म्हणजे किती मोठा इन्सिडेंट आहे आणि कशामुळे हा इन्सिडेंट घडलेला आहे, तर जीवित पुत्रिका उत्सवादरम्यान पवित्र स्नान करत असताना 46 जणांचा बुडून काय झालेला आहे, मृत्यू घडून आलेला आहे. कोणत्या राज्यामध्ये? बिहार राज्यामध्ये. तर ठीक आहे, तर आता हा उत्सवादरम्यान अशा पद्धतीने मोठा इन्सिडेंट घडून आलेला आहे. तर आता उत्सव काय आहे आणि प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी याचा साजरा केला जातो, ठीक आहे, आर्ट अँड कल्चरचा भाग म्हणून यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तर समजून घेऊया जीवित पुत्रिका किंवा जितिया व्रत नावाचा जो उत्सव आहे तर तो एक हिंदू सण म्हणून साजरा केला जातो. प्रामुख्याने भारताच्या उत्तर आणि पूर्व भागामध्ये याचं आयोजन केला जातो. विशेषतः स्पेसिफिक राज्याबद्दल सांगायचं झाला तर बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, नेपाळ यामध्ये म्हणजे भारतातील प्रमुख 3 राज्ये आणि भारताव्यतिरिक्त नेपाळ देशामध्ये देखील ही उत्सव किंवा महोत्सव साजरा केला जातो. या उत्सवाचा भाग म्हणून काय केला जातो मित्रांनो, तर जे माता असतात त्या आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि त्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी 3 दिवस उपवास करत असतात आणि दुसऱ्या दिवशी कठोर असा निर्जलाचा उपवास त्या माध्यमातून या महोत्सवाच्या माध्यमातून केला जातो. ठीक आहे, आणि याच महोत्सवामध्ये एकूण 46 जणांचा बिहारमध्ये मृत्यू झालेला आहे मित्रांनो. त्या पार्श्वभूमीवरती जीवित पुत्रिका महोत्सव सध्याला चर्चेमध्ये म्हणून आपण हा न्यूज या ठिकाणी कव्हर केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो लोकसत्ता पेपरमध्ये एक महत्त्वपूर्ण असा न्यूज आर्थिक घडामोडीशी संबंधित असणारा, पहिल्यांदा आपण थोडंसं शॉर्टमध्ये हा न्यूज समजून घेऊया. तर बघा, कॅरिबियन राष्ट्रामध्ये UPI प्रणाली विकसित करण्यासाठी NPCI सोबत म्हणजे NPCI सोबत करार करण्यात आलेला आहे. म्हणजे नव्या युगाची रोकडरहित म्हणजे कॅशलेस देयक प्रणाली म्हणून ज्याच्याकडे आपण बघतो कोणती प्रणाली मित्रांनो, UPI प्रणाली ही कॅशलेस प्रणाली म्हणून ओळखली जाते. म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस अर्थात UPI सारखी प्रणाली विकसित करण्यासाठी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक म्हणजे त्रिनिदाद आणि दुसरा म्हणजे टोबॅको या देशासोबत म्हणजे त्या देशातील डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन मंत्रालयासोबत नुकताच काय करण्यात आलेलं आहे, करार करण्यात आलेला आहे. म्हणजे त्या देशामध्ये UPI प्रणाली विकसित करण्यासाठी NPCIच्या परदेशातील कंपनीसोबत मिळून काम केलं जाणार आहे. म्हणजे UPI प्रणालीचे स्वीकार करणारे पहिले कॅरिबियन राष्ट्र कोणते आहेत, त्रिनिदाद आणि टोबॅगो. ठीक आहे, तर कॅरिबियन राष्ट्रामध्ये काय करण्यात आलेले आहे, UPI प्रणाली विकसित करण्यासाठी NPCI सोबत नुकतंच काय करण्यात आलेलं आहे, करार करण्यात आलेला आहे. मग अशा स्वरूपाचा करार पहिल्यांदा कोणत्या देशासोबत करण्यात आलेला आहे, कुणी केलेला आहे आणि त्या माध्यमातून काय केलं जाणार आहे, अर्थातच UPI प्रणाली जी आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस प्रणाली त्या देशामध्ये राबवलं जाणार आहे, विकसित केलं जाणार आहे. मित्रांनो शॉर्ट बट स्वीटमध्ये आपण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वपूर्ण असणारे जवळपास 15 क्वेश्चन आणि जवळपास 5 ते 7 न्यूज आपण या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. नक्कीच मला खात्री आहे आजचा लेक्चर सर्वांना आवडलं असेल. ठीक आहे, म्हणजे यूट्यूबमध्ये आपण शॉर्ट बट स्वीटमध्ये क्वेश्चन आन्सरिंगच्या फॉर्मॅटमध्ये आपण डिस्कशन करत असतो. हे असं डिस्कशन का करतो, आपल्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर तुम्ही खूप डीपमध्ये एक्सप्लेन करताय, खरं बघता आम्हाला एवढ्या एक्सप्लेनेशनची गरज नाही आहे. अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितल्यामुळं आणि तशा स्वरूपाचं मला मॅसेज पोचवल्यामुळं मी काय करत आहे, डिटेल एक्सप्लेनेशन जो आहे प्रत्येक न्यूजचा तो ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, म्हणजे हे कंपल्सरी नाही, ज्यांना डिटेलमध्ये अभ्यास करायचा प्रत्येक न्यूज समजून घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ॲप्लिकेशनवरती आपण डिस्कशन करत असतो. आणि ज्यांना शॉर्ट बट स्वीटमध्ये न्यूज समजून घेणं गरजेचं आहे, त्या न्यूजच्या अनुषंगाने प्रश्नोत्तर समजून घेण्याचं आहे, त्यांच्यासाठी आपण यूट्यूबच्या माध्यमातून डिस्कशन करत असतो. ठीक आहे, ज्यांना जे पाहिजे, ज्यांना शॉर्ट बट स्वीटमध्ये न्यूजचा अभ्यास करायचा आहे, चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे, त्यांनी यूट्यूबचं लेक्चर बघत चला, आणि ज्यांना डिटेल अभ्यास करायचा आहे त्यांनी ॲप्लिकेशनवरील लेक्चर बघत चला. ठीक आहे, तर ॲप्लिकेशनचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, सर्वांना एक महत्त्वपूर्ण असा गुड न्यूज आहे. अर्थात हा गुड न्यूज थोडा जुना झाला आहे, रेग्युलर आपण ऑफर कंटिन्यू केल्यामुळं. तर बघा, गणेशोत्सव निमित्त सुरू करण्यात आलेला महा ऑफर जो आहे विजयस्तंभ बॅचवरती, तो ऑफर अजूनही सुरू ठेवलेला आहे. 12,765 रुपयाचा कोर्स तुम्हाला 4,999 रुपयेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लवकरात लवकर विजयस्तंभ पहिला बॅच सर्वांनी जॉईन करून घ्या. हे बॅच जॉईन करत असताना कोणाला काही शंका असेल, डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता. 93 25 87 60 74 हा माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर यावरती तुम्ही मला कॉल करून तुमच्या शंका अडचणी विचारू शकता. या बॅच जॉईन करत असताना काही अडचणी येत असतील तर, किंवा या बॅचबद्दल काय अजून विचारायचं असेल तर. ठीक आहे, सध्याला ऑफरमध्ये या बॅचवरती 60% डिस्काउंट सध्याला तुम्हाला दिला जात आहे. ठीक आहे, आता लगेच आपण हा लेक्चर झाल्यानंतर ना फ्री प्रहार बॅचमध्ये चालू घडामोडीच्या डिटेल लेक्चरमध्ये आपण परत एकदा भेटणार आहे. आजचा लेक्चर जर सर्वांना आवडला असेल, लेक्चरला सर्वांनी लाईक करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा आणि इतर मित्रमैत्रिणी लेक्चर न विसरता आवर्जून शेअर करा. आणि पहिल्यांदा लेक्चर बघितलं असेल तर Winsdom IAS या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.